माझं नाव ज्योत्स्ना विजय वावीकर, वय वर्ष सत्तर, परळला राहते मी, मुंबई. आजच्या मनाच्या श्लोकच्या स्पर्धेसाठी अनुराधाताईंचा बारावा श्लोक मी घेतला आहे. मना मानसी दुःख आणू नको रे, मना मानसा शोक चिंता नको रे, विवेके देहबुद्धी सोडोनी द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. नाण्याला दोन बाजू असतात, एक खरी एक खोटी. जगामध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीला दोन बाजू आहेत आणि या जगातल्या दोन बाजूंमध्ये सगळ्यात पहिली भाषा येते. आपली मराठी भाषा ही द्विअर्थी धरलेली जाते आणि ज्यावेळेला समोरची एखादी व्यक्ती कुत्सितपणे आपल्याला बोलते त्यावेळेला जे कुत्सित भाव त्याचा असतो तो आपल्याला समजत नाही त्यावेळेला, पण ज्यावेळेला आपण त्याच्यावरती विचार करतो त्यावेळेला त्या भावामुळे आपल्याला खूप मानसिक त्रास होतो, खूप दुःख वाटते. असं दुःख वाटू नये किंवा असा मानसिक त्रास पण होऊ नये यासाठी रामदास स्वामींनी सांगितले, स सज्जनांची संगती ठेवा, खरं बोला, खरं वागा, समोरच्या व्यक्तीमध्ये तुम्ही आनंद निर्माण करा आणि तो आनंद निर्माण करण्यासाठी स्वतः आनंदी राहा. हा आनंद निर्माण करताना आपण साधे साधे उदाहरण बघू. अनुराधाताईंनी सुंदर सुंदर उदाहरणं देऊन थोरा मोठ्यांना घेऊन हा जो व्हिडिओ केला आहे तो अतिशय सुंदर केलेला आहे आणि आम्हाला अतिशय आवडला आहे आणि तो अनुकरणीय आहे. ते अनुकरण करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. जसा वारा वारा आला, वाऱ्याची झुळूक खूप गरम होते, पण वाऱ्याची झुळूक आली आणि थंड वाटलं की आपण वा म्हणून वाऱ्याला धन्यवाद देतो. झाडाला झाडाला पाणी घातलं की पाणी घातल्यावर झाड हळूहळू हलतं, हलल्यानंतर ते पण आपल्याला धन्यवाद देतं. एखादी व्यक्ती आपल्याकडे हसून बघितली, आपला दिवस छान जातो. ती आपल्याशी बोलली नाही तरी चालते, पण त्या व्यक्तीने जे अभि चेहऱ्यावरनं जो अभिप्राय दाखवलेला असतो तो आपल्याला सुखावून जातो, बराच वेळ आपल्या स्मरणात राहतो. याचसाठी अवघे धरू सुपंथा, सगळ्यांना एकत्र घेऊन, सगळ्यांशी चांगलं वागून, सगळ्यांना चांगलं वागायला लावून आपण आपला मार्ग, आयुष्याचा मार्ग चांगल्या प्रकारे क मार्ग करूया. त्यानंतर आत्ताचं जे आहे की झाले ते बरे झाले, झाले ते योग्यच झाले. आता योग्यच झाले म्हणजे काय, तर माझ्या याच्यात आयुष्यात घडलेल्या गोष्ट म्हणजे माझा मुलगा अंधेरीला जाणार होता आणि त्यावेळेला अंधेरीला न जाता त्यांनी मित्रांना सांगितलं की मी येत नाही आहे. त्याबरोबर त्याचे मित्र पण परत आले आणि आम्ही बाहेर ते आल्याबरोबर त्यांच्या असं लक्षात आलं की अंधेरीला बॉम्बस्फोट झाला, तो सहा डिसेंबरचा होता. आणि मग सगळेजण त्याला म्हणायला लागले, जे झाले ते बरे झाले, तू गेला नाहीस म्हणून आम्ही पण गेलो नाही आणि आजचा जो दिवस आहे तो तुझ्यामुळे आम्ही बघू शकलो. हा जो आनंद आहे, त्यांनी केलेला जो अभिप्राय आहे, हे आहे तो माणसाने माणसासाठी माणसासारखे जगणे.
हेच खरं आपल्या आयुष्याचं ध्येय ठेवून जर आपण राहिलो तर या श्लोकाचा जो भावार्थ मला समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तो तुम्ही गोड मानून घ्या. धन्यवाद. अनु.